मा नर्मदा पायी परिक्रमा. आता आम्ही आलेलो आहोत दिंडोरी आश्रम पास केलेला आहे आणि आता दिंडोरीच्या पुढं आलेलो आहोत. हे पहा, मैया चंद्राकार वाहते. किती सुंदर आवाज आहे, किती बघा हे मैयाचं पात्र. पहा, इथे सगळा खडकाळ बाग आहे, उतारे. त्रिभुवन पावनी मा नर्मदा मैया चा आवाज ऐका. मैयाचा करुण स्वर विलाप, शल शल कल कल.
દેખાય છે ને આગળ?
पाय समोर आश्रम दिसतोय.
ખબર નહીં, બાવીસ પચીસ
मा नर्मदा मैया दक्षिण तटावर तेहतीस कोटी देव
આખો.
आणि उत्तर तटावर अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीचं वास्तव्य. नर्मदे माताजी. हे परिक्रमा अशी चाललेली आहे तिकडे बाजूने. आता आम्ही तटाच्या उंच कड्यावर उभा आहे. हे पहा किती शांत वातावरण आहे. संध्याकाळचे सहा वाजलेत. सूरज सूर्य अस्ताला गेलेला आहे. मैयाचा आकार पहा कसा आहे. आता आम्ही इथे साधारण ही डगर पहा, ही साधारण डगर वीस पंचवीस तीस फूट खोल आहे. नर्मदा मैया हे त्रैलोक्यातील श्रेष्ठ तीर्थ. नर मा नर्मदा मैयाच्या तटावर दोन्ही बाजूनी अडुसष्ट करोड तीर्थ आहेत. मा नर्मदा परिक्रमा केल्यानंतर आपल्याला सर्व तीर्थाचं दर्शन मिळतं, पुण्य मिळतं.
मायबाप सज्जन हो, पहा ही मैया, मैयाचा अथांग, पहा मैयाचा स्वर. जे लोक भाग्यवान असतील त्यांना पाहण्याचा योग येईल. मी सर्वांना सांगतो, ज्याला शक्य होईल त्याने नर्मदा मैया पायी परिक्रमा करावी. हे समोर परिक्रमाशी उभे आहेत. आमचे परिक्रमाशी पुढे गेलेले आहेत. भोले बाबा आणि पार्वती माया माता, तेहतीस कोटी देव, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, गण गंधर्व, हे त्रैलोक्यातील सर्व देव, ब्रह्म विष्णू महेश, हे सर्वांनी मैयाचं नामकरण केलं. मैयाला अमरत्वाचं वरदान दिलं आणि त्यांनी कबूल केलं, आम्ही सर्व मिळून मैयाच्या तटाचं रक्षण करू. जो कोणी परिक्रमा असेल त्याला आम्ही साथ देऊ. एखादा परिक्रमा रस्ता चुकला तर आम्ही त्याला रस्ता दाखवू. पहा ही मा नर्मदा मैया ना, मा नर्मदा मैयाच्या काठावर एक जरी पाऊल टाकलं वायाला जाणार नाही. जो कोणी श्रद्धेने मा नर्मदा परिक्रमा करेल त्याला सहज मोक्ष मिळेल. सात हजार वर्षापूर्वी मार्कंडे ऋषीने मा नर्मदा पायी परिक्रमा केली. त्यांना सत्तावीस वर्ष लागले, ते पण अमर झाले. त्याच्यानंतर अनेक चवन्न ऋषी, अनेक ऋषी मुनींनी ह्या ठिकाणी तपश्चर्या केली. प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण, राम लक्ष्मण हे सर्वजण मैयाच्या तटावर येऊन अभिषेक केलेला आहे. सर्व देवतांनी मैयाच्या तटावर वास्तव्य केले. हे ऋषीमुनींच्या पदस्पर्शाने, देवतांच्या पदस्पर्शाने ही मा नर्मदा मैया पावन झाली.
प्रलय काळात सुद्धा मा नर्मदे मैया मैयाला काहीच होत नाही. प्रलय काळात सुद्धा प्रलय काळात सुद्धा मैयाला काही करू शकत नाही. मा नर्मदा मैयाच्या तटाच्या कडेने असणारे पशु पक्षी प्राणी हे सर्व भाग्यवान आहेत. नर्मदा माता की जय. नर्मदे हर.
नर्मदे हा. नर्मदा परिक्रमा करत असताना आम्ही शेष घाट या ठिकाणी आता आमची परिक्रमावासींची टीम या ठिकाणी पोचलेली आहे आणि हाच तो शेष घाट या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आणि हा मैयाचा वाहणारा हा सुंदर असा प्रवाह या ठिकाणी आमची टीम पोचलेली आहे. शेष घाट या.